देशाचे नाव भारत. भारताची राजधानी दिल्ली. भारताचे राष्ट्रगीत जनगणमन. भारताचे ब्रीद वाक्य सत्यमेव जयते. राष्ट्रीय गीत वंदे मातरम. राष्ट्रगीताचे कवी रवींद्रनाथ टागोर. राष्ट्रीय गीताचे कवी बंकिमचंद्र चटर्जी. भारताचा राष्ट्रध्वज तिरंगा. राष्ट्रीय फळ आंबा. राष्ट्रीय फूल कमळ. राष्ट्रीय पक्षी मोर. राष्ट्रीय प्राणी वाघ. राष्ट्रीय वृक्ष वड. भारताचे क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर. भारताची लांबी दक्षिणोत्तर तीन हजार दोनशे चौदा किलोमीटर. भारताची रुंदी पूर्व पश्चिम दोन हजार नऊशे तेहत्तीस किलोमीटर. भारताचे जंगल व्याप्त क्षेत्राचे एकूण भूभाग.